चहूबाजूंनी दाट झाडांनी वेढलेला आणि माणसाच्या हस्तक्षेपापासून दूर असलेला, जिथं दिवसाही जायला भीती वाटते असा जुन्नर तालुक्यातील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे ढाकोबाचा डोंगर परिसर होय. मित्रांनो, जुन्नरमधील ज्या काही उंच डोंगर रांगा आहेत त्या उंच डोंगर रांगांपैकी ढाकोबाचं शिखर हे उंच शिखर आपल्याला पाहायला मिळतं. या ढाकोबाच्या उंच शिखरावरून उगवत्या सूर्याचं जे काही अप्रतिम दर्शन आपल्याला पाहायला मिळतं ते सूर्याचं अप्रतिम दर्शन मन अगदी प्रसन्न करून टाकतं. जंगल संपत्ती आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या ढाकोबावर जाण्यासाठी प्रामुख्यानं तीन वाटा आहेत. भिवाडे गावातून धरणाला वळसा मारून आपण ढाकोबावर अगदी सहज जाऊ शकतो. तर आंबोली उच्छिल मार्गे एक तासाची चढण करून देखील ढाकोबावर आपल्याला जाता येतं. दुर्गवाडी हातवीज मार्ग हा लांबचा असला तरी चढण नसल्यामुळं हा मार्ग सोयीचा वाटतो. या मार्गाने अगदी मंदिराजवळ आपण अगदी चांगल्या वाटेनं आणि सहज सोप्या पद्धतीने जाऊ शकतो.
मित्रांनो, ढाकोबाला ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस ढाकोबाला जात असताना आपण जर आजूबाजूला पाहिलं तर प्रचंड असं दाट झाडी आहे, दाट जंगल आहे. शेकडो एकरचा हा जर परिसर पाहिला तर या शेकडो एकरामध्ये घनदाट जंगल असताना या घनदाट घनदाट जंगलामध्ये हे आजोबा आहेत, हे आजोबा आणि आजी, हे आजोबा आजी हे दोघंही या ठिकाणी एक छोटीशी त्यांनी पडाळ बांधली, त्यांचं शेत आहे, त्या शेतामध्येच या जंगलामध्ये राहतात. मित्रांनो, हे सखाराम बाबा आहेत, पुणे कॉर्पोरेशनला कामाला होते, रिटायर जवळजवळ अडतीस वर्ष सेवा केली त्यांनी. आणि आपण तुम्ही पाहू शकताय या ढाकोबाच्या जंगलामध्ये त्यांनी जी त्यांची जी वडिलांनी शेती घेऊन ठेवली होती त्या शेतीची त्यांनी डेव्हलपमेंट केली आणि या ठिकाणी एक छोटीशी झोपडी बांधून अतिशय चांगलं आणि निसर्गाच्या सानिध्यातलं आयुष्य ते जगतात. ह्या त्यांच्या बाई आहेत, हे बा सखाराम बाबा आहेत. बाबा, ह्या सगळ्या ठिकाणी राहता तुम्ही, इथं स्वयंपाक वगैरे बनवता, मग बा भाजी बिजी किंवा काही लागलं स्वयंपाकाला ते कुठून आणायचं, कसं काय?
जुन्नरला जायचं आठवड्याने, पंधरा दिवसांनी जुन्नरला जायचं, आपलं काय लागेल ते थोडं थोडं आणायचं घरी, द्यायचं पोरा लेकरांना, आपण खायचं.
पण नसलं उपलब्ध तर मग इथं कसं काय, का इथल्याच रानभाज्या वापरायच्या?
रानभाज्या कुठे मिळाले तर आपले बाग पावसाची मिळतात म्हणा, पण या टायमाला उन्हाळा.
पावसाळ्यात असले पावसाळ्यात रानभाज्या
हा.
हे पोरं आणून देत असतील कोणी.
आणि पोरा बी राहून देत असते.
काही पावसाळ्याची काही कंदमुळ्या खायच्या आपल्या, काही ना काहीतरी जगायचं.
<laughs> नाही पण इकडे पाऊस वगैरे कसं काय मग?
नाही पाऊस पडाळी शिरत आहे, जुऱ्याचा पाणी जुऱ्यात पडाळी ते.
पाऊस भरपूर असतो, पावसाचा
पाऊस लय.
हा, झुऱ्यातलं पाणी तरी इकडे पडायचं ते पार
मग ह्या ध- धक्याला लागा.
पूर आला म्हणजे येते कधीतरी.
जोरात येते, म्हणजे जास्त पाऊस झाला का पार खाली इथपर्यंत येतं असं नाही का?
हा हा.
आपण पाहू शकता मित्रांनो, या ढाकोबाचं जे रान आहे, मी तुम्हाला रानही दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. या एवढ्या दाट रानामध्ये हे दोघ जण या ठिकाणी राहतात. त्यांची गुरं आहेत, जनावर आहेत, शेती आहे, शेती करतात.
नको कोणाची एक नको, दोन नको, कोणाचं काय नको.
बरोबर बरोबर हो.
पण हा,
सर्व्हिसला रिटायर होऊन आला तसा इथे गावात कोणाची बैठक नाही, काय नाही, शेती आणि तो
सतरा आठ वर्ष झाली मला रिटायर झालेला आठ वर्ष.
हा, म्हणजे तेच विशेष वाटला, संपूर्ण आयुष्य शहरात काढले जवळजवळ.
जनावर.
हा, आयुष्य अडतीस वर्ष काढली म्हणजे मी काही.
आणि हा ना. आपण पाहू शकता हे ढाकोबा जाताना या ठिकाणी आपल्याला या छोट्या छोट्या अशा दगडी दिसतील, हा. छोटे छोटे खडे दिसतील.
हा, त्याला
बाबा हे काय नेमकं, हे खडे का ठेवले तिथं, कशासाठी बरं, काय नेमकं?
हे चिलीम खडा असे म्हणतात पुरी.
चिलीम खडा.
हा, तर ते देवाकडे ढाकोबाला जाणार ना रस्त्यावरती ते ते- ते दगडांचा असं हे, आणि तिथे येणारे जाणारे असे प्रत्येक दिवस ख जाताना खडे ठेवतात,
मग हम्म असा दगड ठेवायचा इथं बारीक, म्हणजे आपण देवाला आलोय त्याची खून इथं ठेवायची थोडक्यात.
खून ठेवायचे असे.
हा, म्हणजे जो काही या रस्त्याने येईल त्यानं या ठिकाणी येत असताना इथला रस्त्याच्या हातातला रस्त्यात एक दगड घ्यायचा आणि तो या ठिकाणी या हे काही जे हे ठिकाण आहे या ठिकाणी ठेवायचा.
हा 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 ठेवायचा
त्याला त्याला काय म्हटलं जातं?
ठेवायचा आणि चिलीम खडा.
चिलीम खडा.
हा, आणि त्या सरळ मार्गाने देवा ढाकायला जायचं,
आणि हा म्हणजे या ठिकाणी तो चिलीम खडा ठेवायचा आणि इथून बरोबर जो काही ढाकोबा आहे या ढाकोबाच्या दिशेनं चालायचं.
ढाको जायचं. हा
मित्रांनो पाहू शकता आमच्या आदिवासी भागांमध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या श्रद्धा आहेत.
हा
त्या श्रद्धांपैकी ही एक आहे की या ठिकाणी हे जे जंगल आहे हे जंगल पार करत असताना जो कोणी माणूस इथं येणार आहे त्यांनी स्वतःची ओळख म्हणून एक खडा हा या ठिकाणी ठेवायचा आहे आणि मगच इथून पुढं इथून पुढच्या मार्गाला मार्गस्थ व्हायचे.
हा ठेवायचा,
अशा पद्धतीची इथे एक आमच्या अशा पद्धतीची आमच्या आदिवासी भागामधली एक जुनी पारंपरिक प्रथा आहे.
ढाकोबाच्या मंदिराकडे निघायचं जायचं.
हा जो खडा ठेवला जातो त्या खड्याला चिलीम खडा असं म्हटलं जातं. माझ्यासाठी हा नवीन शब्द आहे, मी या परिसरातला असलो तरी परंतु हे जे काही बोधचिन्ह आहे, ही जी काही संकल्पना आहे ही माझ्यासाठी थोडीशी.
दुर्गुवाडीच्या वाटेनं ढाकोबावर जात असताना आपल्याला एका ठिकाणी मोठमोठे असे रांजण खळगे पाहायला मिळतात. साधारणतः या ढाकोबा परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना या पावसाचं पाणी एका मोठ्या अशा ओढ्यानं खाली वाहत असतं. हे पाणी खाली वाहत असताना या ठिकाणी जे काही पाण्याचा प्रवाह आहे या प्रवाहामुळं या ओढ्यावर मोठ्या प्रमाणात रांजणखळगे आपल्याला तयार झालेले दिसून येतात. या ढाकोबा परिसरामध्ये आमचे जे काही आदिवासी बांधव जनावरं घेऊन, गाईगुरं घेऊन राहतात, या गाईगुरांना उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्याची व्यवस्था, पाणी पिण्यासाठी ह्या ज्या काही चोहंडी आहेत, हे डोह आहेत, या डोहांचा उपयोग या ठिकाणचे आदिवासी बांधव त्याच्यामध्ये जे काही पाणी आहे ते जनावरांसाठी आणि पिण्यासाठी वापरताना आढळून येतात.
तर मित्रांनो, हे ढाकोबाचं मंदिर आहे.
हा.
पाठीमागं ढाकाचा जो सुळका दिसतोय तो ढाकोबाच्या डोंगराचा सुळका आहे आणि आजूबाजूला जवळजवळ शेकडो एकरचं हा ढाकोबाचा परिसर आहे.
हा.
अतिशय नयनरम्य या ठिकाणचं वातावरण आहे.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हा जो देव आहे, आता बऱ्याच वेळा आपण जर पाहिलं तर एक शास्त्रीय दृष्टिकोन आपण जर पाहिला तर ज्या ठिकाणी देवस्थान असतं त्या देवस्थानच्या आजूबाजूला आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडी जी आहे ती टिकलेली आजही आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळते. त्याचं एकमेव कारण म्हणजे आमचे आदिवासी जे बांधव आहेत, हे जे काही वनदेव असतात किंवा जंगलातले जे देव असतात, या देवाच्या आजूबाजूचा जो देवठांचा परिसर असतो त्या देवठांच्या परिसरातल्या झाडाला कुठल्याही प्रकारचा कुठलाच आदिवासी आमचा हात लावत नाही. त्याच्यामुळे ही जी इथली झाडं आहेत ही आजही धा झाडं आपल्याला ही टिकलेली दिसून येतात. आणि एक दूरदृष्टी आमच्या पूर्वजांच्या लो पूर्वज होते त्या पूर्वजांचा दूरदृष्टिकोन आम्हाला निसर्गाचा जो संवर्धन करण्याचा आहे तो संवर्धन करण्याचा दृष्टिकोन आजही आम्हाला या आदिवासी बांधवांच्या ठिकाणी दिसून येतो.
ढाकोबाच्या मंदिर परिसराजवळ गेलो की ढाकोबाचं दर्शन घेऊन आपल्याला उत्तरेला जे दिसतं ते ढाकोबाचं उंच शिखर दिसतं. या मंदिरापासून साधारणतः अर्ध्या तासामध्ये आपण या ढाकोबाच्या शिखरापर्यंत जाऊन पोहोचतो. मित्रांनो, या ढाकोबाच्या शिखरापर्यंत जात असताना दाट झाडीतून मार्ग काढत आपण शिखरावर जाऊन पोहोचतो.
मित्रांनो, आपण पाहू शकताय फायनली आम्ही जो काही ढाकोबाचं शिखर होतं, जी उंच जागा होती, या शिखरावर येऊन पोहोचलेलो आहे. माझ्यासोबत शिवाजी भालचिम, सॉरी लक्ष्मण भालचिम.
ढाकोबाच्या शिखरावर एकदा पोचलो की त्या ढाकोबाच्या शिखरावरून दिसणारं जे काही आजूबाजूचा परिसर आहे हा अतिशय सुंदर आणि एकाच दृष्टिक्षेपात आपल्याला पाहायला मिळतो. ढाकोबाचं शिखर हे जुन्नर तालुक्यातील शिखरांपैकी एक महत्त्वाचं आणि उंच शिखर असल्यामुळं या ढाकोबाच्या शिखरावरून शिवनेरी किल्ला, जीवधन किल्ला, चावंड किल्ला, निमगिरी किल्ला, हरिश्चंद्रगड, वराड्या डोंगर, दौंड्या डोंगर, नाणेघाट असे सर्व किल्ले अगदी एकाच दृष्टिक्षेपात सहजपणे आपल्याला पाहायला मिळतात. ढाकोबा हा उंच असल्यामुळं त्याच्या पाठीमागे असणारी दुर्गादेवी आपल्याला स्पष्टपणे दिसते. आजूबाजूचा जो काही कोकणकड्याचा परिसर आहे हा कोकणकड्याचा परिसर देखील एकाच दृष्टिक्षेपात आपल्याला पाहता येतो. हे जे काही ढाकोबाचं उंच शिखर आहे या उंच शिखरावरून खाली जो काही कोकणाचा परिसर आहे हा संपूर्ण परिसर आपल्याला जेव्हा धुकं नसेल त्यावेळेस अतिशय सुस्पष्ट आणि चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतं. ढाकोबा शिखराकडे जाताना भिवाडे गावाच्या बाजूनं दाट झाडांमध्ये आपल्याला बबन भालचिम या बाबांची एक जनावरांची पडाळ लागते. साधारणतः चाळीस ते पन्नास पेक्षाही जास्त गायी या पडाळीमध्ये मला दिसून आल्या. ज्यावेळेस बाबांशी चर्चा केली त्यावेळेस गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही ह्या ज्या काही गायी आहेत या गायींचं संगोपन याच ढाक परिसरामध्ये याच जंगलामध्ये राहून करतो आणि त्यांचे काही वेगवेगळ्या प्रकारचे या ढाक परिसरामध्ये आलेले अनुभव प्रत्यक्षपणे आपण आता पाहणार आहोत.
मित्रांनो, आम्ही आपण आहोत आता जो काही जुन्नर तालुक्यातलं जे भिवाडे गाव आहे या भिवाडे गावाच्या पाठीमागे एक उंच असा सह्याद्रीतला पसरलेला ढाकोबाचा डोंगर आहे. या ढाकोबाच्या डोंगरावर या ठिकाणी हे आमचे बबन भालचिम बाबा आहेत. बबन भालचिम बाबा आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब पिढ्यानपिढ्या या ठिकाणी या डोंगरावर राहतात. त्यांची जनावरं आहेत आणि आपण पाहू शकता या बाबांबरोबर आज आपण या ठिकाणी या ढाकोबाच्या डोंगरावर इथली संपूर्ण परिसराची माहिती त्याचबरोबर या डोंगराचा जो काही देव आहे ढाकोबा याविषयी सुद्धा माहिती सांगणार आहोत. आता साधारणतः चार पाच पाच साडे साडेचार पाचची वेळ झालेली आहे. तर आम्ही चहा पिता पिता या ठिकाणी थोडंसं माहिती घेणार. बाबा काय सांगाल, हा ढाकोबा आहे, या डोंगरावर तुम्ही तुमच्या अनेक पिढ्या या ठिकाणी राहिलेत, तर तुम्हाला आम्ही साधारणतः खालून आलो तर या ठिकाणी खूप सारं जंगल आहे. या जंगलात येत असताना तुम्हाला इथं एवढे दिवस राहत आहे, भीती वगैरे काय वाटते का नाही? किंवा मग
भीती नाही वाटत आम्हाला काही, पण आता हे जनावरं सोडले त्याच्यामुळं बेवच वाटत जरा.
हा जरा वाघाचा वाघाचा काय वाटत हा ना.
हम्म वाघाचा नाही तर मग काय नाही बेव इकडं.
मग इथं किती दिवस झालं कसे राहता तुम्ही, काय कसं काय? मग
अहो आम्ही पार आता निमी पिढी व्हाय आली.
नेहमी वेळ
हा बारीक होतो या पोराच्या करताना बारीक होतो तेव्हापासून. हा मग
तेव्हापासून जरा आता इथं काय इथं काय जनावर का फक्त
आपली जनावरं बघायची आणि आपली शेती करायची खाली जाऊन बिवाड्याला.
जनावर बघायची आणि शेती करायची. बरोबर आहे बरोबर बरोबर आहे. मग हा जो वरती ढाकोबा आहे त्या ढाकोबाचं मग त्याचं हे कसं काय नेमकं पूजा अर्चा पूजा अर्चा तुम्ही बघा तुम्हीच, म्हणजे पूजा अर्चा तुम्हीच करता.
ते आम्ही आम्हीच बघत आहेत. हा आम्हीच करतो आम्हीच. हा आपला शनिवार रविवार पाणी घालायचा, तिथं थांबायचं, कुणी आला तर परसाद पिरसाद लावायचा.
हम्म प्रसाद चालू करायचा.
हा एवढंच.
हा म्हणजे आपण जर आणि मग तुमचं खाली गावात गाव घर वगैरे गावात आहे घर, आपण दोन घर आहेत त्या गावात.
गावात आहे घर, गावात दोन घर आहेत बाबा. हा आता हे पोरा झाल्यात म्हणजे करणंच बघायला
हा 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 बरोबर आहे. हो.
चौका सोड बाबा.
हम्म म्हणजे इकडं जनावर असल्यामुळे खाली आता सगळ्या लोकांचं खाणं पिणं आहे, म्हणजे शेती असल्यामुळे थोडंसं वरच्या वर राहायला कोणाचं बोलणं नको हे ना नाही का.
हम्म त्याच्यामुळं आपला वरच म्हणला इकडं बरं. हम्म हा बरं खाली गेले तो खाला गहू खाला भात, म्हणजे कोणा सांगितलं कुठं ना ते दारा का जोडू
बरं बरं बरं. मग इथं दिवसभर इथं थांबायचं.
दिवसभर आपला जनावरांका जायचा किंवा इथं थांबायचं.
मग इथं जी समजा आपली जनावर आहेत याच्यातून काय उत्पन्न वगैरे काय कसं काय का काही
हा उत्पन्न होते म्हणजे खयाची, पण ते काय हम्म कष्ट आहेत ना.
वेळ द्यायला लागतो त्याला, कष्ट आहे त्याला नाही का. गाई किती आहेत मग तुमच्या आता साधारणतः?
तीस पस्तीस आहेत बा गावठी काय.
गावठी गाई तीस पस्तीस गावठी गाई.
हा
बापरे, मला वाटतं जवळजवळ अं, आपल्या मावळ भागात पाहिलं तर सगळ्यात जास्त गाई तुमच्या काय मला वाटतं तीस पस्तीस गाई.
हम्म हम्म पस्तीस आहेत
आजच्या पिढीला गाई गावठी गाई असणं अं, गावठी गाई शक्यतो सापडतीच नाही जास्त, आणि सगळ्या गावठी गाई तुम्ही वापरता.
गावठी काय. हम्म
मग इथं काय खावा बनवायचा गाव गायांचा दुधाचा
खावा बनवायचा आणि जुन्नरला न्यायचा.
जुन्नरला विकायचा.
बाळा इकडून चांगला उडवणार आहे. अरे दहा पण बाहेर जातील ना.
पण मग जुन्नर जायचं म्हटलं बरंच लांबचं अंतर आहे नाही
हम्म भेटली गाडी तर ठीक, नाही तर मग त्या पोर मोटरसायकल नेत आहे आपला.
नाही आता जुन्नरला भाव भेटतो का खव्याला मग?
हा अडीचशे रुपये भेटत आपलं, पण ते मग तीनशे ना चारशे ना घालतात, पण आपल्याला तेवढा तेवढा अशी गंमत आहे.
अडीचशे रुपयानं कसं आहे भाव? हो आपल्याला नाही देते तेवढा, आपल्याला नाही देते तेवढा ते
गार झाला आपला चहा.
बोलता बोलता
हम्म मला आहे उपास शनिवार, त्याच्यामुळं म्हणलं बा आपल्या बापाच्या जमायचं ना.
आणि नाही. बरोबर बरोबर. <laughs>
दोन लाख
मित्रांनो, आपण ढाकोबाच्या डोंगरावर आलो की या ठिकाणी आपल्याला हा जो काही ढाकोबाचा परिसर आहे, या परिसरामध्ये या ठिकाणचं जे काही आमचं ढाकोबाचं देवस्थान आहे, या ढाकोबाच्या देवस्थानाच्या ठिकाणी आपण येऊन पोचतो. साधारणतः जो काही भिवाड्याचा ढाकोबाचा डोंगर आहे, या ढाकोबाच्या डोंगराच्या वरती पठारावर हे ढाकोबाचं मंदिर आहे, आपण पाहू शकताय. या ठिकाणी हे जे काही भालचिम बाबा आहेत, हे भालचिम बाबा हा जो काही ढाकोबा आहे, या ढाकोबाची नियमितपणे पूजा अर्चा करत असतात. बाबा, काय सांगाल हे मंदिर मंदिराविषयी तुम्ही?
मंदिराचा आहे बांधला बाबा येडावाकडा आम्ही
घरीच म्हणजे तुम्ही सगळ्या लोकांनीच वर
आमच्या बावकीनच बांधला, चार पाच घर.
बावकी बालची माणूस बांधलं सगळ्यांनी.
हा, चार पाच घर आहेत आमची, त्यांनी बांधला या कस तरी येडावाकडा.
हा, आणि एवढं लांब साहित्य आता जर पाहिलं तर भिवाड्यापासून इथपर्यंत साहित्य
भिवाड्यापासून आणला, काय दुर्गवाडीवरून आणला डोक्यो.
एवढं साहित्य सगळं
हा, त्या लोखंडा आमका तमका इकडून वरून आणली, आणि मग खालूनच आणलं पत्र.
हम्म. सगळं स्वखर्चातूनच केलं सगळे स्वतः.
हा, स्वतःच आम्ही केला.
एकंदरीतच आमच्या या जी काही आदिवासी लोक आहेत यांचा जी कष्ट आणि चिकाटी आहे, ही चिकाटी याच्यातून आपल्याला पाहायला मिळते. हा जो ढाकोबा आहे, हा ढाकोबावर श्रद्धा असल्यामुळे आमच्या इथल्या परिसरातली जी जनावरं असतील किंवा सर्वांची तो काळजी घेत असतो. त्याच्यामुळं आमची जे काही लोक आहेत या ठिकाणची, या लोकांची हे एक श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थान असलेल्या ढाकोबाचं आमची मंडळी या ठिकाणी त्याची पूजा अर्चा करत असते.